जयेश दादा पाटील. दादा, आजचं कसं वाटतं अड्डा?
चांगला आहे.
बावऱ्या आणि छोटा माणिक आत्ता आणलं वाटतं. शिवून दादा, शर्यत जमले का? फेरायला आणलाय. आता नाच्या पिस्तूल काढणं काय अपेक्षा आहे?
नाचा पिस्तूल करा काय अपेक्षा नाही, फक्त इतकीच अपेक्षा आहे, ज्याही ज्याही आम्हाला बैल दिला ना तेवढ्या ना टोकाची ताकद आहे आमच्या.
हा.
आता आम्ही घरच्या गाडीवर कोणचं पण नाव असो, जेवढ्या ना टोकाची ताकद ठेवणार आहे आमचा हा पिस्तूल आणि नाचा.
बघा मित्रांनो, महान भारत केसरी हरण्या, किती सुंदर अशी फिटनेस आहे, सुंदर. नमस्कार मंडळी, स्वागत तुमचं पुन्हा एकदा आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. आणि आज चाललो आपण उसाटण्याला शर्तीनं. आता तो वाजले 1:30 आणि खूप टाईम झाला आणि अचानक प्लॅन झाला जाऊ चला शर्तीनं. तर पोरा तर माझ्या थांबल्यात आणि निघून आता जाऊया आपण शर्तीनं आणि खूप मजा येणार आहे ब्लॉगमध्ये. ब्लॉग कंटिन्यू बघा आणि लाईक वगैरे करा. आणि चला शर्तीनं खूप सारी बैलं भेटतील बघायला, तर चला जाऊयात, खूप टाईम झाला. मित्रांनो, आपल्याला भेटलेले आहेत सोन्या बैलाचे मालक जयेश दादा पाटील. दादा, आजचं कसं वाटतं अड्डा?
चांगला आहे.
हा, आज आपल्या कुठल्या बैल आल्यात?
आज नवीन खरेदी आहे.
बावऱ्या, मानक्या.
हा, मानक्या पण आलाय का? तर आज आपली शर्यत जमून आहे का काही त्या अड्ड्यात नाव सोडलंय?
नाव सोडलं, जोड नाही झालं.
असं आहे का? तर मित्रांनो, जयेश दादांचे बावऱ्या ठिकाणी या ठिकाणी आलेलं आहे. बघा बावऱ्या आणि छोटा माणिक आत्ता आणलं वाटतं. आणि टीम मंडळी पण आहे इथे समोरच आपल्या.
तिकडे तानाजी आहे.
बघा बावऱ्या पण आता खूप सारी फिटनेस मस्त होत चालले. आज लवकरच शर्यत होईल बावऱ्याची, ती पण आपण कवर करूयात आणि जाऊया अड्ड्यात पुढे आणि खूप सारी बैलं बघूयात. तर चला. तर मित्रांनो, आता आपण आलो आदाई गावच्या नाचा पिस्तूल ग्रुपच्या पिस्तूल बैलाकडे आणि आपल्यासमोर आहे छोटा मालिक अंश काकडे आणि टीम मंडळी आहे पुढे पाठी सर्व बसलेली. दादा, किती शर्ती आल्या यंदा सीझनमध्ये?
या सीझन मध्ये आता चौथी ते पाचवी शर्यत असेल.
आणि शर्ती सर्व जिंकल्या?
एक शर्ट एक गाडी भरली.
कुठल्या अड्ड्यात?
बोनिवलीच्या.
बोनिवलीच्या अड्ड्यात का? तेव्हा किती तिथं पण एकच गाडी हाकललेली?
हा, घरचीच गाडी आहे.
घरची गाडी नाचा पिस्तूल.
हा,
आणि आपल्या किरणची गाडी?
किरणची गाडी एकच झाली या सीझनला, ती जिंकली किरण आणि पिस्तूल.
आणि टोटल किती बैल आणलेत आज?
आज दोन बैल आणलेत, किरण तिकडे बांधलाय.
आणि आपल्या दावणीला किती बैल आहेत?
तीन बैल आहेत
3 बैल आहेत. ते नाचा, किरण आणि पिस्तूल.
पिस्तूल.
आणि दादा, मागच्या सीझनमध्ये किती शर्ती झाल्या आपल्या?
मागच्या भरपूर झाल्या, मोजल्या ना आम्ही,
तरी पण अंदाज?
तरी पण अंदाज एक
तरी पण 40 वरतीच गेल्या शर्ती.
पडली नसेल ना एक पण?
पडल्या दोन तीन गाड्या, काय ती चुकी आमची.
हा, तर फिटनेस मजबूत झाला तर बैलाची. तर काय कसं काय आहे तुमचं खाणं बिणं
दादा,
खाना बिना काही असं वाडा टाकताव संध्याकाळी खाण्याला, दाल बड्डा.
पत्नी पाणी? हा,
आता भरपूर नवीन पिढ्या येत चालल्यात, बैल घेत चालल्यात. तर नवीन बैल घेतल्यावर त्यांना खाना काय झाला पाहिजे तुमच्या अंदाजे?
नवीन नवीन बैल घेतल्यावर ट्रेनिंग घ्यायला पाहिजे पहिली, खाणं पिणं मजबूत करायला पाहिजे, फिटनेसमध्ये व्यायाम करायला पाहिजे.
ट्रेनिंग, फिटनेसमध्ये व्यायाम करायला पाहिजे, बरोबर आहे. तर आपल्या बैलाला म्हणजे किती दिवसात ना व्यायाम असतो का हप्त्यात ना वगैरे, पवा विवानी कधी असते?
कधी पण पोहायचं मन झाल्यावर रोजचा पण नेतात.
आणि टीमची भरपूर सपोर्ट आहे.
हा, टीम भरपूर सपोर्ट आहे मागे सर्व.
म्हणजे आजचा अड्डा कसा वाटला उसाटण्याचा?
हा, उसाटणा अड्डा सगळ्यात भारी अड्डा.
आणि आजची शर्यत झाली आपली?
हा, झाली एक शर्त झाली, आता दुसरी निघणार आहे.
म्हणजे ऑनलाईन जमलेली?
हा, ऑनलाईन जमलेली.
आणि आज किती आपण बैल आणलं बोललं?
दोन बैला आणले.
नाचा आणलाय?
नाचा आणला, किरण आणले.
मग किरण कुठे आहे मग?
दुसऱ्या पायऱ्या बरोबर.
दुसरा पायरा आहे का?
हा.
नवीन खरेदी कराल का नाही यंदा?
नवीन घ्यायचा विचार तर नाही, पण बघू पुढं.
आज बैल पळतो तर नवीन खरेदीचा प्लॅनच नाही का?
हा, तिन्ही बैला पालतात आमची.
हो, बरोबर.
आपल्याकडे किती वर्षापासून बैल आहेत?
6 वर्ष आली.
6 वर्ष आली का? तिन्ही बैल?
हा, तिन्ही बैला.
याची खरेदी कुठून आली तरी पण?
मी पुण्यामधून खरेदी केली.
आणि बाकीच्यांची नाचा वगैरे?
एक कराडमधून केला आणि एक सिंगम बेडा ग्रुप इथला अमोल खोत, त्याचा आज बर्थडे आहे, त्याच्याकडून घेतलेला बैल.
अमोल खोत.
सिंगम बैलवाला.
याची याचा काय आकडा होता जरा?
या बैल घेतला आम्ही 60,000 रुपयाचा.
हा,
हां,
आदात होता.
आधाच होता तवा, लहान होता, 6 महिन्याचा होता बैल.
आमची इच्छा करता
मला नाही माहित कोण.
तर
आकडा कौश आहे का?
आता बैल झाले,
आता बैल झाले.
बैल झाला.
पुरा झाला.
आता नाचा पिस्तूल काढणं काय अपेक्षा आहे?
नाचा पिस्तूल करणं काय अपेक्षा नाही, फक्त इतकीच अपेक्षा आहे, ज्याही ज्याही आम्हाला बैल दिला ना तेवढ्या ना टोकाची ताकद आहे आमच्या.
हां,
आता आम्ही घरच्या गाडीवर कोणचं पण नाव असो, जेवढ्या ना टोकाची ताकद ठेवणार आहे आमचा पिस्तूल आणि नाचा.
नाचा घरची गाडी आपली पॉवरफुल पलते.
100%.
मंडळी, आताच आपण मुलाखत घेतली नाचा पिस्तूल ग्रुपची. तर बरेच असं होतो की पैरे एकामेकाला देत नाही, ही चुकीची गोष्ट, म्हणजे असं देत राहा पैरे वगैरे. तर आता नाचा पिस्तूलची मुलाखत घेतली, पिस्तूल तर भेटला, नाचा नाही भेटला.
आता आम्हाला मालक भेटले तर किती चक्रे अंतर, किती अंतरने चक्रे, सॉरी सॉरी,
2 लेकराच्या अंतर गाडी मारली.
दोन लेकडेच झाले गाडी.
आणि विरुद्ध गाडी कुठली होती आपली?
पुरणपोळीचा राणा आणि बच्चा.
पुरणपोळीचा राणा आणि बच्चा,
यंदा सीझनमध्ये किती शर्ती झाल्या? यंदा सीझनमध्ये किती शर्ती झाल्या आपल्या?
यंदाही चक्रे
आता झाले तेवढा गुलाला मध्ये.
सगळ्या गौलालमध्ये
एक पण नाही का पडली?
A1 जोडी, मुंबईची A1 जोडी.
नखरे
जेवढे शर्यत झाल्या तेवढे
पाचवा गुलाल आहे आमचा,
आणि बलमा.
गुलाल आहेत.
पाचवा गुलाल आहे या सीझन मधला आमचा,
पाचवा गुलाल
कितवा? पाचवा का?
या सीझन मधला का?
आणि 2023 मधला चालू.
आणि प्रत्येक आट्याची जोडी बोलते आपली.
जरा सांगा, जरा गाड्यांचं नाव सांगा, बैलांचा.
काय बायलांचं वगैरे ना
आणि पलेगाव टिटवा एक्सप्रेस नखऱ्या.
नखरे का? तर दादा, आणि गेल्या सीझनमध्ये किती शर्ती आल्या आपल्या?
गेल्या सीझन मध्ये 33 गाड्या झाल्या, लगातार
33. आणि
एक पण पडली नाही का?
गुलालामध्ये.
एक पण नाही पडली.
मागच्या सीझनमध्ये पण नाही दादा.
गेल्या वर्षी आमची गाडी झालेली यांच्याबरोबर, जेव्हा गाडी आमची पडली पण ते बोललेलं का बाप आहे बाप कधीच नाही अडणार.
आणि
आज दुसरी फेरी गाडी मारली त्यांची, दोनदा तेवढ्याच अंतरात मारली गाडी.
दोनदा मारली. आता ही किती अंतराने मारली शरद?
2 लेकराच्या अंतराच्या जास्त मारली.
जास्त का?
खाली गाडी किती पण मागे असली ना तरी पुढे गाडी ओव्हरटेक करणार, गाडी पुढे ओव्हरटेक
पुढे मॅनेज करतेच.
आणि दादा, आता खूप साऱ्या नवीन नवीन पिढ्या आपल्या बैला घ्यायला लागल्या, त्यांच्यासाठी काय सांगाल तुम्ही?
करणार.
असे बैल
चांगली गोष्ट आहे, आनंदाची गोष्ट
चांगली गोष्ट आहे.
आपल्या बैलाला खाणं वगैरे, व्यायाम वगैरे काय?
प्रत्येकाला वाटतं प्रत्येकाचा बैल पालावा, फक्त अर्जित सहन करावी.
दादा, आपल्या बैलाला खाणं वगैरे किती टाइम म्हणजे असं काय
खाना आपला रेग्युलर असतो तो नेहमीप्रमाणे.
तरी पण काय असतो सांगा ना.
जरा सांगा.
मका, चणा डाल, तूर डाल, करबा.
मका, डाल, तुरी डाल हेच सगळे.
दादा धन्यवाद मुलाखत दिल्याबद्दल. गणपती बाप्पा, धन्यवाद.
बच्चा ना कोण रे?
ती कोणची गाडी आहे? मित्रांनो, राजा पावर, राजा पिस्तूल पुढच्या शर्यतीसाठी सज्ज होतोय. बघा, पिस्तूलची दुसरी शर्यत, पहिली शर्यत विजय झालाय. तुम्हाला मी थोडक्यात मुलाखत दाखवलीच असेल. आता नक्कीच लवकरच दुसरी शर्यत आहे पिस्तूलची. बघा किती ॲग्रेसिव्हपणा करतो पिस्तूल. पिस्तूल अनिल काकडे यांचा पिस्तूल आदाई गावचा. या आपण अड्डे झाल्यानंतर बाहेरला बघायला असं म्हणजे खालीवरती मन होतो तो बाई आपण भेटलेला आहे. बघा, महान भारत केसरी हो भारत केसरी मथुर आणि आपला मथुर बघा, खूप चांगली फिटनेस आहे. शिवून आता शर्यत जमले का? फेऱ्याला आणलाय आणि फेऱ्याला आपला पायरा लक्ष आहे का? तर बघा, फेऱ्यासाठी आज पायऱ्याला आणलेलं आहे खास अड्ड्यात. मथुर काय फिटनेस आहे, काय फिटनेस आहे बघू शकता. आणि शर्ट आहे फेरा फेरा फेरा
पेरा आहे आता, शरत नाही.
शिवदादा पण आहे समोर. आणि मथुरला बघण्यासाठी बघा किती पब्लिक येते. बघा, फेऱ्यासाठी खास बैलाला आणलाय मथुर. मथुर जवळ आलेला आपला बघा मयूर दादा. मयूर दादा, काय आणशील का?
काय आपला मथुरभाई सर्वांचा फेवरेट आहे काय, सर्वांचा भरपूर प्रेम आहे बैलांवरती.
हा.
आणि आजचा अड्डा काय मस्त अड्डा भरलेला आहे, एवढी पब्लिक आहे.
आणि
बाकी एन्जॉय करा सगळ्यांनी. चला.
आणि येत्या 31 डिसेंबरला शेलूला प्रथमच रितसर मैदान होतोय आणि 31 तारखेला रामश्याम मैदान खिडकाळी त्या ठिकाणी छकड्यांच्या जंगी शर्ती होतील. मकर संक्रांतीच्या शुभ दिनानिमित्तानं 14 जानेवारी याच ठिकाणी याच मैदान छकड्यांच्या जंगी शर्ती आणि 26 जानेवारीला सावली मैदान.
मथुर आणि लक्ष आहे.
तसं गणेश वसंत सर कोदिवली नेरळ फक्त बैलूर सर दोन बाटल्या 16,000 बरोबर रक्कम आहे. शेवटची 5 मिनिटं ठेवले त्यांनी बघा. 5 मिनिटाच्या त्यांना जोर जर नाही झाला तर नाव काढून घेतील.
मथुर बघू शकता, खास फेऱ्यासाठी चाललेला आहे. लक्ष आणि मथुर आहे, तुफानी फेरा असेल. आणि बघा आता फॅन फॉलोविंग, खूप सारी पब्लिक आहे फेरा असला तरी. बच्चा पुन्हा एकदा चाललेला आहे शर्यतीसाठी. कृष्णा काटेकर <clears throat> भांगारवाडा पुन्हा शर्यत आहे.
बघा बच्चा बघा परत आला शर्तीसाठी.
मित्रांनो, हरण्या आणि महबूब. मित्रांनो, हरण्या आणि महबूब, महबूब आणि हरण्या विजय झालेले आहे. तर चला थोडक्यात संवाद साधूया. नाही पाहू शकता महान भारत केसरी हरण्या आणि महबूब.
आता हरण्याला आता जिथं बांधलेलं तिथं नेत आहेत आणि आपण थोडक्यात दादांशी संवाद साधण्याचा प्रयत्न करू, कारण की महबूब आणि हरण्या पहिल्यांदा जोडी पळाली बिनजोडला आपल्या इलाक्यात. चला जाऊया आणि बघूया. आता पाहू शकता मित्रांनो, महबूब देखील इथेच आहे. बघा, महबूबला पण इथंच बांधलेला.
इथं फोटो काढून झालं.
खूप सारी मंडळी आलेली आहे फोटो काढण्यासाठी हरण्यासोबत. महान भारत केसरी हरण्या. खूप सारी मंडळी आलेली आहे. तर मित्रांनो, पाहू शकता आपल्या महान भारत केसरी हरण्या बैल आणि आपले त्याचे मालक बबलू शेठ फुलोरे. दादा, आजचं कसं काय पायऱ्याचं ठरलं?
आजचा पायऱ्याचं असं आहे की आमचा पैरा म्हणजे ठरलेलाच होता की महबूब चांगल्यापैकी पलाद आहे आणि हरणेही चांगला पलाद आहे, त्याच्यामुळे आपण तो पैरा करू. पण तो पैरा मी टाईमावरती केलेला आहे, म्हणजे कोणताही असा डोक्यात विचार ठेवून आणि कोणावरती असा राग धरून तो पैरा नव्हता. आज खेळातल्या खेळात येता येता मी तो पैरा ठरवला, नाहीतर माझ्या जोडीला लक्ष होता चिंचवलीचा.
चिंचवलीचा का? दादा, आपले आता नवीन पिढी खूप सारे बैल घेत चाललेत, तर त्यांच्यासाठी काय सांगताल आपण?
नाही, त्यांच्यासाठी चांगलाच खेळ आहे. फक्त खेळ हा प्रेमाने आणि हार जितीचा खेळ आहे, त्याच्यामुळे कधी हार झाली तर ती पचवता पण आली पाहिजे आणि जीत झाली तर एवढा पण आनंद उघडा नागडा होऊ नको की जेणेकरून दुसऱ्या माणसाला त्रास होईल आणि तो कुठे तरी एक भांडणाला तो स्वरूप भेटेल. असं न करताना चांगल्यापैकी खेळा, चांगल्यापैकी बैल घ्या, काही अडचण येणार नाही.
धन्यवाद मुलाखत दिल्याबद्दल.
कॉंग्रॅच्युलेशन.
धन्यवाद.
Thank you.
तर आपण बबलू शेठ यांची मुलाखत घेतलेली आणि खूप चांगली मुलाखत दिली दादाही पण. मंडळी, आता सर्व तुम्हाला मुलाखती वगैरे दाखवल्या मी, हरण्या बैलाची मुलाखत घेतली. सर्व बघा कसे थकलेत तसे काय. मंडळी, आता आपण मुलाखत वगैरे घेतली. ब्लॉग आवडला असेल नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटू नेक्स्ट टाईम ब्लॉगमध्ये आणि कंटिन्यू आपले ब्लॉग बघत राहा. धन्यवाद.